राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
दादा घोड दादा घोडगंगा कारखान्याची बैठक तुम्ही आता घेतली.
दादा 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 बीड दादा दादा
वेळ का लागतोय? धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतोय? धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतो दादा? धनंजय मुंडेला पाठीशी कोण घालतंय?
नेमका धनंजय मुंडेंना पाठीशी कोण घाल?
कुठल्याही चौकशीमध्ये उद्याच्याला तुमच्यावर आरोप झाला की तुम्ही अमुक अमुक केसमध्ये दोषी आहे, तर आज एस आय टीची चौकशी चालू आहे, आज सी आय डीची चौकशी चालू आहे, आज न्यायालयाच्या
सॉरी जो भाई.
तिथं चौकशी चालू आहे.
अरे मागे ना बाले.
आता या तीन वेगवेगळ्या एजन्सीज तिथं चौकशी करतायत. त्याच्यातून स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल, ते तिथं सिद्ध झालं, लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल.
इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी. दादा तुम्ही पण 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 दादा दादा पण रा- नैतिक जबाबदारी म्हणून.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्या संदर्भामध्ये मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ पा लेवलला काम करणारे व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे, त्यामुळं चौकशी चालली.